लाईव्ह एक्झाम्पल आहे. Before I start my session, आधी तर मला तुमच्या सगळ्यांमध्ये येऊन इतकं यंग वाटतंय की मी परत वीस वर्ष मागे गेली कॉलेजमध्ये आणि आपोआपच ती एक जी एनर्जी आहे यंगस्टर्सला बघून ती आज मला आता जाणवतीये. So before I start my session, I want everybody to raise your right hand. चला, उजवा हात वर करा सगळ्यांनी आणि छान अशी स्वतःला शाबासकी द्या. का बरं शाबासकी का दिली आपण? हां, हे सेशन जे आहे, वेळेचं मला सांगा किती वेळ घ्यायचे. Being a educational counsellor and psychologist, वेळ मी फार पाळते, त्यामुळे तुम्ही ज्या वेळेला मला सांगाल स्टॉप करा, that we will end the session. तर तुम्ही मला सांगा, कंटाळा येईपर्यंत मी संध्याकाळपर्यंत तुम्हाला बसवू शकते इथे आणि ॲट the same time जी काही वेळ असेल मला सांगा, I wind up. ही जी आपण स्वतःला शाबासकी दिली, कशासाठी दिली? Let's have a conversation. Instead of me talking and you people listening, I want you people to interact with me. माझ्याबरोबर इंटरॅक्शन करा आणि संवाद साधा. का दिली आपण स्वतःला शाबासकी आत्ता इथे आल्या आल्या? काय कारण आहे? इथपर्यंत आलात, व्हेरी गुड. अजून अजून बस फक्त इथपर्यंत आलात म्हणून? अरे बोलते व्हा, तुम्ही लीडर आहात. येस, संवाद साधायला चान्स मिळाला कोणाला? तुम्हाला, माझ्यासमोर. ओके, अजून? हा, येस. लाखो विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि त्यातले आज निवडक सत्तर ऐंशी विद्यार्थी इथे एवढ्या मोठ्या सभागृहामध्ये बसलेले आहेत. हे नावाजलेलं एक मुंबईचं सगळ्यात नावाजलेलं सभागृह आहे, तिथे तुम्ही बसलेला आहात. आणि बिफोर दुसऱ्या कोणी माझी तारीफ करू, स्तुती करू, मला ॲप्रिशिएट करू, ती अपेक्षा न करता आधी तू स्वतःला काय कर, ॲप्रिशिएट कर, स्वतः स्वतःला ॲप्रिशिएट कर. कारण माझा विषय आज काय आहे? Mental health. आणि तुम्हाला आज मला म्हणजे सकाळीच आज मी बातमी वाचली, देहूवरनं कोण आहे का? पुणे देहू, देहू रोड, तुमच्या विभागामध्ये आज सकाळी, आज नाही बुधवार काल होता, काल सकाळी कोणी सुसाईड केलं? येस, व्हेरी गुड. माहिती आहे तुम्हाला काय होतं हे? Shirish More, I think Shirish More यांनी कालचीच उदाहरण, आणि किती वर्षाचे होते? तुम्ही सगळे यंगस्टर्स बसला आहात, कालच ही घटना घडली आहे. विषय माझा मेंटल हेल्थ आहे म्हणून मी इथे मुद्दाम त्याचा उल्लेख करतेय. तीस वर्ष वय होतं आणि काय केलं त्यांनी? आत्महत्या केली. आणि कोणाचे वंशज?
काय यातनं तुम्हाला काय वाटतं? हा विषय मला जो आज दिलेला आहे यांनी सकाळ माध्यमाने, काय वाटतं तुम्हाला ह्या विषयाची काय गरज आहे? नो डाऊट खूप छान छान स्पीकर इथे येत आहेत. मी स्वतः एक श्रोता म्हणून तिथे बसले, कारण नेहमी मला कोण बोलले पण मॅडम तुम्ही तिथे कशाला येताय, तुम्हाला खाली बसावं लागेल. म्हटलं मग काय झालं, माणूस माणसाला जर शिकायचं असेल तर तो जमिनीवर बसला तरी पण त्याने शिकावं. जस्ट फक्त मला खाली बसावं लागेल म्हणून मी ही जी वक्ते आलेले आहेत त्यांचं ऐकू नये. हा ॲटिट्यूड, हा ॲटिट्यूड जो असतो ना विद्यार्थ्यांनो, तो खूप महत्त्वाचा असतो आयुष्यात. बघण्या आयुष्य बघण्याचा दृष्टिकोन तो जर बदलला ना, तर अशी ही जे सुसाईड केसेस जे आत्ता घडलं काल, ते पण कोणाचं वंशज आणि किती वय, ही घटना घडणार नाही. मग हा ॲटिट्यूड म्हणजे काय असतो? हा मानसिक आरोग्य जपण्यासाठी सगळ्यात मोठं औषध काय असतं माहिती आहे? ॲटिट्यूड. कारण हे हे असे आजार आहेत, हे दिसतात का रे? तुम्हाला सर्दी, ताप, खोकला झाला त्याची लक्षणं तुम्हाला कळतात. अंग गरम आहे, सर्दी झाली आहे, तुम्ही इमिजिएटली डॉक्टरकडे जाता. मानसिक आरोग्य त्याचं काय? त्याची लक्षणं दिसतात का? आणि ते सांगताना आपल्याला माहीत नाही. भारतामध्ये अजून हवी तेवढं हे दुर्दैव आहे आपलं, हवे हवं तेवढं अवेअरनेस नाही आहे. आणि मानसिक आरोग्य आपलं जेव्हा खराब होतं त्यावेळेला आपल्याला ते जगासमोर सांगायला लाज वाटते, किंवा सायकोलॉजिस्ट, आमच्यासारख्या सायकोलॉजिस्टकडे किंवा काउन्सिलरकडे जायला लाज वाटते. हे आपलं दुर्दैव आहे, कारण त्याची लक्षणं जी आहेत ती दिसून येते. मी काय वेडा आहे का? आज प्रत्येक जण प्रेशरमध्ये, प्रत्येक जण. आताच मगाशी सर बोलत होते. मग हे प्रेशरमध्ये असणं चांगलं की वाईट आहे? कोण सांगेल मला? Yes, is it good or it is bad? प्रेशरमध्ये असणं चांगलं की वाईट? Depends on the situation. Any other answer? हा, in a limit. Who will decide the limit? Individual. Okay. Yes, you only. Matter करतो. That is पर्स्पेक्टिव्हलाच मी नाव काय म्हणाले मगाशी? ॲटिट्यूड, दृष्टिकोन. ती परिस्थिती तुम्ही वेगळ्या गोष्टीने बघू शकता ज्याच्याने तुमचं प्रेशर कमी होईल. काही कोणी मला एक्झाम्पल देऊ शकतं का? येस, खूप छान ॲक्टिव्ह लीडर्स आहात सगळे आणि आपलं नेतृत्व तुम्ही महाराष्ट्राचं नक्कीच चांगलं करा. येस.
अ, म्हणजे ज्यावेळेस आपण प्रेशर पॉझिटिव्हली घेतो, म्हणजे उद्या पेपर आहे आणि आज रात्री आपल्याला अभ्यास करायचा आहे, त्यावेळेस अभ्यास किती फास्ट करू द्या पण तो होतोच.
हम्म
आणि ज्यावेळेस प्रेशरला असं खूप विनाकारण उगाच ताण घेतो, काही गरज नाही, म्हणजे आता दहा पंधरा दिवसांनी एखादा कार्यक्रम आहे पण आपण त्याचा काहीच गरज नाही, लोड घेतोय आणि डोकं धरून बसलोय, तर ते काम होत नाही.
हम्म हम्म हम्म
जे- म्हणजे फक्त एवढंच सांगणं की प्रेशर असावा पण तो पॉझिटिव्हरित्या असावा, त्याला घेण्याचा ॲटिट्यूड पॉझिटिव्ह असावा.
हम्म स्ट्रेस म्हणजे काय रे? प्रेशरवरनच मी बोलते, सगळ्यांनाच प्रश्न आहे, not only you. Good. प्रेशरला दुसरा शब्द काय? स्ट्रेस. What is stress? सगळ्यांना स्ट्रेस आहे आज. येस, Mentally unstable. Mentally, पुढचा प्रश्न, मेंटली अनस्टेबल कधी होतो आपण? ओव्हर थिंकिंग करतो. अजून? येस, प्रोक्रास्टिनेशन, ओके, तो स्ट्रेस होतो. ओके, अजून? येस, मनाविरुद्ध गोष्टी जेव्हा घडतात आणि तिथे आपला खरा पेशन्स चेक करतो आणि तिथे स्ट्रेस असतो. Yes, someone was trying to say something. When we are anxious. Okay, तुम्हाला व्याख्या सांगू का? सूत्र, सूत्र सांगते, सूत्र. स्ट्रेस म्हणजे expectation minus reality is equal to stress. काय कळलं? कोण मला एक्झाम्पल देईल? ज्यांनी का बघा, ऐकणं ही एक कला आहे, ऐकणं ही एक कला आहे. मगाशी मी का तिथे बसून ऐकलं, कारण की दुसऱ्यांचं बोलणं अगदी लक्षपूर्वक ऐकल्याने आपल्याला खूप शिकायला मिळतं. आणि एक पुस्तक जेवढं वाचलं नाही तेवढे तीन वक्ते मी ऐकले, तीन पुस्तकं वाचली. माझं सूत्र काय होतं आधी रिपीट करा. काय सूत्र सांगितलं मी? एक्झाम्पल. येस, तोच तर देणार, थांब ना, सगळ्यांना चान्स देऊया. येस, कारण सगळे लीडर आहे आणि लीडरची सगळ्यात मेन क्वालिटी काय आहे? You should be a good speaker. ते म्हणाले ना मगाशी, कम्युनिकेशन. प्रत्येक लीडरकडे संवाद कौशल्य असलंच पाहिजे. इनफॅक्ट आत्ता पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचं आपण इथे उद्घाटन केलेलं आहे, तर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचे मुद्दे मी बोलेल. फक्त वेळ संपत आली की पाच मिनिटं आधी सांगा, म्हणजे मी ते मुद्दे तुम्हाला देऊन जाईन. येस, बोल असंच उदाहरण. येस, नवीन लोकांना चान्स द्यायचा आहे बोलायला. हम्म आणि ते हाताळायचे. येस,
जसं आपण एखाद्या पदाची अपेक्षा करतो आणि त्याच्याशिवाय दुसरं पद मिळतं
<laughs>
आणि असं वाटतं की आपल्याला पण त्याच पदासाठी सगळ्यांचं मत असून न भेटणं, मग त्यावेळेस जी रियालिटी होती त्याचा स्ट्रेस.
स्ट्रेस. येस, लवकर लवकर, आपल्याकडे वेळ कमी आज.
हॅलो, नव्वद टक्क्यांची अपेक्षा आणि पन्नास टक्के मिळाले, आता मी काय करू पुढे, त्याच्यामुळे होणारा स्ट्रेस.
करू स्ट्रेस. एनिवे, खूप उदाहरणं आहेत आपल्याकडे. सो सूत्र तुम्ही एकदा डोक्यात बसवा आणि त्यानुसार तो स्ट्रेस कमी कसा होईल यावर काम करणं फार गरजेचं आहे. मी पाचच मिनिटं वेळ राहिला आहे, त्यामुळे व्यक्तिमत्व विकासावर तुम्हाला जे सांगत होती की तुम्ही इथे सगळेच लंग यंग लीडर बसलेला आहात, तर व्यक्तिमत्व विकासावर तुम्ही फोकस करा. आता व्यक्तिमत्व विकासावर फोकस करणं म्हणजे काय? आपल्या मनातल्या ज्या काही गोष्टी आहे ना त्या निर्भयपणे समोरच्याला सांगता आला पाहिजेत. कारण तुम्ही सगळे आज ज्या प्लॅटफॉर्मवर आहात तिथे तुमच्या मनात काय चाललंय त्याचे जर तुम्हाला भीती वाटत असेल तर तुमची पर्सनॅलिटी अजून डेव्हलप झाली नाही असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे public speaking is very important.
सेल्फ कॉन्फिडन्स दिसू द्या ना, तुम्ही कसेही असू द्या, काळे असू द्या, जाडे असू द्या, ओव्हरवेट असू द्या, अंडरवेट असू द्या, self confidence is very important. त्याला धक्का लागता कामा नये, तुमच्या सेल्फ एस्टीमला धक्का लागता कामा नये, तरच तुमचं व्यक्तिमत्व विकास घडेल. किती जणांनी इथे आपलं गोल सेटिंग बुक सेट केलेलं आहे? गोल सेटिंग, आपली ध्येय, आजची ध्येय माहिती आहे ना, goal, long term goal, short term goal. I think it's very घिसापिटा thing, long term goal, short term goal ऐकलंय? सो आजच्या तरुण पिढीला ह्या goal setting, time management, debate, communication ह्या गोष्टी जर नसतील ना तर स्ट्रेस नावाची गोष्ट, मेंटल हेल्थ हा जो विषय आहे, मेंटल हेल्थची गरजच पडणार नाही. का? कारण जर तुमच्याकडे ध्येय आहे, त्या ध्येयावर तुम्हाला असं चालायचं आहे. आता शिवाजी महाराजांचं उदाहरण द्यायचं म्हटलं, तुम्हाला सगळ्यांना राज्याभिषेकाचा किस्सा माहिती आहे, राईट? माहिती आहे का? त्यांनी कोणाला आमंत्रित केलं होतं? इंग्रजांना. आणि त्यांनी राज्याभिषेक सोहळा कुठे ठेवला होता? रायगडावर. आणि तेव्हा इंग्रज तो चढत होते रायगड, त्यावेळेला त्यांच्या नाकी नऊ आले आणि बघता तर मोठे हत्ती तिथे होते. तर इंग्रजांना प्रश्न पडला, कारण वेळ कमी असल्यामुळे थोडं फास्ट जाते, इंग्रजांना प्रश्न पडला की तिथे हत्ती पोहोचले कसे, आम्ही जिथे चढायला इतके घाबरत होतो. तेव्हा काय सांगण्यात आलं की हत्ती जेव्हा
तेव्हा छत्रपती शिवरायांनी सांगितलं की ते हत्ती ज्यावेळेस लहान होते त्यावेळेसच मी तिथं ते हत्ती आणले होते.
का आणले होते, मुद्दा असा आहे का आणले होते,
कारण छत्रपती शिवरायांना माहीत होतं की माझा राज्याभिषेक होणार आहे.
दूरदृष्टी, राज्याभिषेक होणार आहे आणि त्यासाठी मला असं करायचं आहे.
दूरदृष्टी.
तर आज तुम्ही ज्या प्लॅटफॉर्मवर बसलाय, हे stress, anxiety, suicide thought, anxiety सगळ्यात सगळ्यात जास्त मोठा मेंटल इलनेस जो आता समाजात विचारला ना तर तुम्ही लोक डिप्रेशन सांगता. No my dear student, depression second आहे. सगळ्यात टॉपवरती आज जर कुठला मेंटल हेल्थ इश्यू असेल तर अँझायटी आहे. जर असा दूरदृष्टिकोन असेल, ध्येय साध्य करण्याची तुमची धडपड असेल, तर ह्या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टींकडे बघू नका आणि आपल्या ध्येयाकडे वाटचाल करा. नक्कीच यश कोणाच्या हातात आहे? आपल्या हातात. यश तुमच्याच हातात, प्रयत्नांती परमेश्वर. So thank you so much इथे मला आमंत्रित केल्याबद्दल. काही प्रश्न असतील तर घ्यायचे असतील तर घेऊया, काही विचारायचं असेल
एक एक प्रश्न घेऊ आणि आपण थांबू.
पटकन घेऊया, because time थोडासा हे झालाय. काही विचारायचं असेल मेंटल हेल्थ रिलेटेड विषय किंवा तुमच्या पर्सनल लाईफ विषयी किंवा कुठलाही तुमचा काही प्रश्न असेल related to your success, you can ask me. Yes,
अ, नमस्कार मॅडम. अ, मी चंद्रपूर जिल्हा पालकमंत्री. माझा प्रश्न असा आहे, अ, जेव्हा स्टुडंट लाईफमध्ये आपण जे काही फेल्युअर येते आपल्याला, तेव्हा ते फेल्युअर आपण हँडल कसे करायचे? कारण की समाजाचा, फॅमिलीचा जो आपल्याकडे प- पाहण्याचा दृष्टिकोन असतो तो एकदम बदललेला असतो त्या पॉईंटला. हा माझा प्रश्न होता.
तुम्हीच उत्तर द्या बरं.
फेल्युअर तर सगळ्यांनीच आपण अनुभवलेलं आहे, तुम्ही काय मी काय. Is failure end of your life? Is failure end of your life? अरे अमिताभ बच्चन आज ज्यांच्या आवाजाला आज लाखो करोडो रुपये आपण मोजतोय त्यांना देखील आकाशवाणीवर रिजेक्ट करण्यात आलं होतं, राईट? सो काय यातनं काय आपण आपल्या मित्राला उत्तर देऊ? फेल्युअरला take it as a challenge. जी लोक आज तुमच्या फेल्युअर झाल्यामुळे तुम्हाला त्या वेगळ्या दृष्टिकोनातनं बघत आहात, for a time being absorb it, learn to absorb it. ही वेळ जाऊ द्या, ॲब्झॉर्ब करा. साहजिकच आहे, फेल्युअर आल्यावर लोकांचा दृष्टिकोन बदलतो, पण हा परमनंट नसतो. आणि ही सिच्युएशन फक्त तेवढी तुम्ही ना सहन करा आणि या सिच्युएशनमधनं बाहेर आल्यानंतर fight it more strongly, find out more ways, and people are waiting for new new innovations. So इथे एंड नाही आहे हे स्वतःला समजा. फक्त ती वेळ तुम्ही काढा बस, त्यासाठी तुम्ही स्ट्रॉंग राहा. ती वेळ गेली की परत एकदा पुन्हा नव्या जोमाने नवीन सुरुवात करा आणि नक्की तुम्हाला यश मिळणार. सो लोकांकडे लक्ष देऊ नका, स्वतःवर विश्वास ठेवा. एकदा मी चुकलो, एकदा मी फेल झालो म्हणजे माझं आयुष्य संपलेलं नाहीये. आणि त्यामुळे तो कालावधी गेल्यानंतर थिंक पेशन्सली, शांतपणे विचार करा आणि त्या स्थितीला अजून चांगल्या प्रकारे फाईट बॅक कसं करता येईल यावर काम करा, रादर दॅन निगेटिव्ह आणि destructive thoughts. Rather than committing suicide and running away from the home, think की मी आता इथून पुढे अजून बाउन्स बॅक कसा होईल. And I think Covid has taught us a lot. मेलो का आपण त्यातनं सर्वाईव्ह होऊन आज आपण फाईट करून नवीन नवीन मार्ग शोधतो आहोत ना. So that is a best example of failure. Any other question? Last question. Yes.
नमस्कार मॅडम. आजच्या परिस्थितीत आपण बघता कोटामध्ये म्हणजे लहान लहान विद्यार्थी आत्महत्येचे बळी पडतात, तर त्यासाठी ते कमी वयात म्हणजे त्यांना विचारांचं वातावरण नसते, त्या विचारांना ते वावरत नसतात, पण त्या परिस्थितीला ते तो तोंड नाही देत. याविषयी तुम्ही काय सांगू शकाल की विद्यार्थी योग्य विचारां व योग्य आदर्शांविषयी ते म्हणजे भावना बाळगतील व असे मानसिक परिस्थितीला म्हणजे तोंड देतील?
Very good, very good question. Not only Kota, पण अगदी आठवी नववीचे मुलं देखील सुसाईड करत आहेत. का तर अभ्यासाचं प्रेशर, बारावीची आता परीक्षा आहेत, परवापासून सुरू होत आहेत. सो हे जे प्रेशर आहे, हे प्रेशर जे निर्माण झालेलं आहे ना, याला घरातनं सुरुवात करावी लागेल. पेरेंट्सचा रोल इथे फार महत्त्वाचा आहे, सिबलिंग्सचा रोल इथे फार महत्त्वाचा आहे. दुनिया तो तुमको नीचे बिठाने ही बैठी है, दुनिया तो तुमको झुकाने ही बैठी है. पण जेव्हा बाहेरची लोक प्रेशर टाकतायत तेव्हा आतनं कुठेतरी कुकरमध्ये जेव्हा प्रेशर जास्त होतो, शिट्टी वाजली पाहिजे ना. मग तसं जेव्हा विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये अशा प्रकारचे परीक्षेचे प्रेशर येत आहेत, किंवा हे कोटाचंच एक गुड एक्झाम्पल, सगळ्यात जास्त सुसाईड होतात राजस्थान कोटाच्या साईडला, आणि इवन आता शालेय विद्यार्थी देखील खूप ह्या गोष्टीला बळी पडत आहेत. तर यासाठी सगळ्यात आधी घरामध्ये तसं करा. तुम्ही आता सगळे मोठे भाऊ बहीण, लहान भाऊ बहीण असाल तर तुमच्यापासून सुरुवात करा की आपल्या भावाला बहिणीला तो प्रेशर येणार नाही यासाठी तुम्ही आधी काळजी घ्या. पेरेंटिंगवर सेमिनार होणं आणि याच्यावर अवेअरनेस होणं फार गरजेचं आहे, कारण या स्पर्धात्मक युगामध्ये जर तुम्हाला टिकून राहायचं असेल तर आधी तुम्ही मेंटली सक्षम व्हा. लोकांवर डिपेंड राहू नका, पण तुम्ही तुमची मेंटल हेल्थ स्वतः सांभाळा. आणि हे धडे मुलांना हे धडे मुलांना घरातनं अगदी पहिली दुसरी पासून द्यायला लागा. Your mental health is in your own hand. जशी फिजिकल हायजीन आपण घेतो तशीच तुम्हाला मेंटल हायजीन हा शब्द मी टाकून जाते. What is hygiene? What is स्वच्छता? शारीरिक आरोग्याची स्वच्छता बालवाडीपासून शिकतोय, मानसिक आरोग्याच्या स्वच्छतेचं काय? आणि मानसिक आरोग्याची स्वच्छता कोणी कोणी करायची? आपली शारीरिक स्वच्छता आपण करतो ना, एका कालावधीपर्यंत आई आंघोळ घालते, नंतर आपणच करतो ना सगळी स्वच्छता. मग हे मानसिक स्वच्छता म्हणजेच मेंटल हायजीन ही कधी चांगली राहील, मेंटल हेल्थ तुमची कधी चांगली राहील? जेव्हा तुम्ही काय जपाल? Mental hygiene. शब्द कळला सगळ्यांना? मेंटल हेल्थ, फिजिकल हेल्थ जशी चांगली राहते because of physical hygiene, mental health तुमची तेव्हाच चांगली राहील जेव्हा तुम्ही मेंटल हायजीन जपाल. आणि मेंटल हायजीन उचलण्याचा विडा स्वतःला घ्यावा लागेल, तिथे कोणी येत नाही. ठीक आहे? So take care of your mental hygiene. बरेच वेज आहे, मीन्स आहे, पण तुमचा मार्ग तुम्ही शोधा. स्वतः स्वतःला खंबीर बनवा, सक्षम बनवा, बाकी इतरांवर डिपेंड राहू नका. मी तर इव्हन माझ्या प्रोफेशन प्रोफेशनचं पण सांगते, मी कितीही सायकोलॉजिस्ट मोठी असली, काउन्सिलर असली, अगदी महाराष्ट्रात फेमस असली, तरी मी तुम्हाला काय सांगते हे एका मर्यादेपर्यंत तुम्ही ऐकून गेलं आणि डोक्यात ठेवाल, नंतर ते इम्प्लिमेंटेशन कोणाला करायचंय आणि इम्प्लिमेंटेशन केल्यानंतर ते सातत्य कोणाला बाळगायचंय? कोणाला बाळगा? मी तुमच्या घरी येणार आहे बघायला? अरे मी तुला सांगितलेलं, ही थेरपी दिली होती तुला, ही थेरपी घरी करायची होती तुला, तर घरी काय मी येणार आहे बघायला? अशी कोणाला करायला लागणार आहे? तुम्ही मला काउन्सिलिंग सेशनमध्ये वचन देऊन गेलात, मॅडम आजपासून आहे ना मी निगेटिव्ह विचार सगळे सोडून देईल, मॅडम तुम्ही म्हणाला तसं कराल. तुम्हाला एका तासात सांगून गेलास, घरी मी येणार आहे का तुझ्या मागे बघायला? शेवटी कोणाला उभं राहावं लागेल तुमच्या मेंटल हायजीनसाठी? स्वतःला. So please don't depend on anybody for your mental health and mental hygiene. एका लिमिटपर्यंत आम्ही काउन्सिलर, आईवडील, मित्रमैत्रिणी, नातेवाईक मदत करू शकतो, शेवटी तुम्हाला उभं राहायचं असतं. आणि take it as a challenge. इथून पुढे तुम्हाला खूप चॅलेंजिंग लाईफ आहे. आता तुम्ही यंगस्टर्स आहात, तर हे चॅलेंजेस फेस करण्यासाठी तुम्ही आत्तापासून स्वतःला तयार करे तयार करा. की ते पहिले होतं ना, बचेंगे तो और भी लढेंगे, मुझे बचना ही और मैं लढूंगा ही.
सो हा ॲटिट्यूड ठेवा आणि स्वतःची मानसिक काळजी घ्या. मानसिक आजार दिसत नाही. अगदी ह्या कुठल्याही ठिकाणी तुम्ही जा, पार्टीमध्ये जरी जात असाल आणि ते तुमचं मन लागत नाही ना, समजा काहीतरी गडबड आहे. ठीक आहे. सो बऱ्याच बोलण्यासारखं खूप आहे, वेळेचं बंधन असल्यामुळे मी थोडंसं आवर्त घेते. So thank you so much everybody.
धन्यवाद धन्यवाद मॅडम, आपण आलात, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत केलं त्याबद्दल सकाळ साम आणि इन परिवारातर्फे आपलं सहर्ष स्वागत आणि आपले आभार.
तुम काही प्रश्न असतील तर तुम्ही मला ईमेल करा किंवा सोशल मीडियावर गुगलवर नाव टाकलं आरती बनसोडे तरी माझं नाव येईल आणि you can reach out to me through Instagram message or Messenger, फेसबुकवर तुम्ही मला तुमचे प्रश्न टाका.
धन्यवाद.
I give try to give you solution. Thank you so much.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद. हां, बसून घ्या, बसून घ्या.